लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
आणि सर्व शिक्षकांना प्रथम मराठी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. नाव सिद्धी अभिनंदन कर्वे आणि मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठीतील प्रख्यात कवी, कादंबरीकार, लेखक, नाटककार कवी कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. हा दिवस दरवर्षी मराठी राजभाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो.
माझे नाव प्रचिती चंद्रकांत तेडके. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. माझ्या कविताचं नाव झोका. सुताचा दोर झाडाला टांगला, बाळूचा झोका तयार झाला. झोक्यावर बाळू घेतो झूल, क्षणात वाऱ्याला देतो उल. बाळूचा झोका मागे पुढे, बाळूच्या अंगावर फुला.
टपटप थेंब सरसर सरी, गाडगे मडके भरभर भरी, सरीवर सरी झेलदे पोर, तुई तुई नाचे रानात.
बोल लेकरांसाठी हळूवार, प्रेमळ असतात आणि प्रसंगी जे आई मुलांना भवितव्यासाठी कठोर शब्दही बोलू शकते, तशीच ही आपली मराठी आहे. हरू हळूवार, गोड, लाघवी, प्रेमळ शब्दांनी सजणारी आणि प्रसंगी ब्रजाहुनी कठीण शब्दाने वार करणारी, जिथे फक्त शब्दच सगळं काम करतात, कुठल्याही शस्त्र शस्त्राची गरज मराठी शब्दांना लागत नाही, अशी ही माझी मायबोली, माझी मराठी.
माझ्या कवितेचं नाव आहे घाटातली वाट. घाटातली वाट काळजी देतात, मुरकते गिरकते लवते पात पात, निळी परडी कोण केली.
आई मला छोटीशी तलवार देना तल.
कुसुमाग्रज यांच्याबद्दल मी चार शब्द सांगणार आहे. कवी कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी महाराष्ट्रातील पुणे या शहरात झाला. वि वा शिरवाडकर हे कुसुमाग्रज या नावाने आपले कविता लेखन करत.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi. He मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, महावंदनीय अति प्राण ही my Marathi अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी.
गोकुळी सावळी सावळी सांज ये गोकुळी, सावळी सावळी सावळ्याची जणू सावली, सांज ये गोकुळी साव. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्यांची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी.